कांद्याच्या पट्ट्यात पिंपळगाव बसवंतमध्ये सभा. भारती पवार, हेमंत गोडसेंचा प्रचार करणार. मोदींचा महाराष्ट्रात धडाका. पंतप्रधान मोदींचा आज मुंबईत रोड शो. कल्याणमध्येही सभा घेणार. महायुतीच्या उमेदवारांसाठी मतं मागणार. मोदींच्या मुंबईतल्या रोड शोमुळे वाहतुकीत मोठा बदल. दुपारी 2 नंतर LBS road, Mahul, घाटकोपरच्या वाहतुकीची माहिती घेऊनच मग बाहेर पडा. शरद पवार आज नाशिकच्या दौऱ्यावर. मनमाड, येवला, दिंडोरीत सभांचा धडाका. उद्धव ठाकरेंचीही सायंकाळी नाशिकला सभा. आदित्य ठाकरेंची मुलुंड येथे संजय दीना पाटलांच्या प्रचारार्थ संध्याकाळी 6 वाजता सभा, तर अनिल देसाईंच्या प्रचारार्थ रात्री 8 वाजता दादरला सभा. नाशिकमध्ये सलग 4 दिवसांपासून अवकाळी पाऊस. दिवसभर दमटपणामुळे उकाडा कायम. शहरातील पारा 37.7 अंश सेल्सिअस. आजही शहरासह जिल्ह्यात येलो अलर्ट. कांद्यावर व्यंगचित्र साकारत मतदानाचं आवाहन. सटाण्याचे व्यंगचित्रकार किरण मोरेंची अनोखी जनजागृती. कांदा आयात निर्यात धोरण, दुष्काळ, गारपीट आणि पीक विम्याचाही उल्लेख. राज्यातील शिक्षक पदवीधर निवडणूक अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली. केंद्रीय निवडणूक आयोगाची माहिती. 4 जागांसाठी 10 जूनला होणार होती निवडणूक. भारत नेपाळ सीमेवर युफेनाघो या चीनी नागरिकाला अटक. पासपोर्टही नाही. तपासाअंती विविध देशांच्या नोटा सापडल्या. एक मोबाईल फोन जप्त.